आता तुम्हाला आपल्या बदलापूरमध्ये मिळणार फक्त 1 रुपयाला एक टी शर्ट. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्या बदलापूर शहरामध्ये एक भव्य दिव्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. अर्थात आपण जर बघत असाल तर हे आहे आपल्या बदलापूरमध्ये श्री गणेश कलेक्शन. याचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे 2 ऑक्टोबर रोजी आणि याच निमित्त बदलापूरकरांसाठी एक खास ऑफर ठेवलेली आहे. या ऑफरमध्ये या शॉपमध्ये आल्यावर काहीही खरेदी करा आणि काहीही खरेदी केल्यावरती तुम्हाला मिळणार आहे एक टी शर्ट फक्त 1 रुपयाला. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपण आलेलो आहोत श्री गणेश कलेक्शन याच ठिकाणी आणि याच शॉपचा जो आहे उद्घाटन सोहळा दसऱ्याच्या दिवशी पार पडणार आहे. त्यामुळे बदलापूरकरांसाठी खूप सुंदर ऑफर आपल्या मराठी युवकांनी घेऊन आलेले आहेत. यांची एक ब्रांच आहे डोंबिवलीमध्ये, प्रचंड प्रतिसाद आहे. त्याचमुळे बदलापूरकरांची विनंती होती की बदलापूरमध्ये देखील एक शाखा ओपन करा आणि तरुणाईचे ते स्वप्न साकार झालेलं आहे. तुम्हाला आता जर ड्रेस घ्यायचे असतील किंवा तुम्हाला छान छान कपडे घ्यायचे असतील, टी शर्ट घ्यायचे असतील, जीन्स घ्यायचे असतील तर ते तुम्हाला आता इथे मिळणार आहे. यांचं मिल टू ग्राहक आहे, म्हणजे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे रेट नो कॉम्प्रोमाइज, एकदम कट टू कट छान रेट तुम्हाला मिळणार आहे. आपण आता इथले ओनर जे आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि 1 रुपया टी शर्ट मिळणार आहे म्हटल्यावरती ऑफर खरी आहे का नाही तुम्ही विचार करत असाल, अगदी खरी आहे. आत्ता लगेच येऊ नका, दसऱ्याच्या दिवशी या, 10 वाजेला शॉपची ओपनिंग होईल, एकच दिवसासाठी ऑफर असणार आहे. मी थोडं कमी बोलते आणि आता आपण जाऊया आपले मराठी तरुण उद्योजकांकडे. अमीर सर, बरोबर ना?
स्वप्नाली मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या शॉपमध्ये. आणि बदलापूरकरांनो, सर्वांसाठी खुश खबर खूप चांगली आहे आणि आम्ही सर्व तुमच्या भेटीला आलो आहे, कारण की आमचा शॉप घेऊन का डोंबिवलीला आम्ही 13 ते 14 वर्ष काम करतोय शॉपचे आणि शॉपमध्ये मस्त खूप चांगला प्रसिद्ध आहे आणि त्यासोबत म्हणून आम्ही बदलापूरमध्ये आलेलो आहे मॅडम.
वा, छान. ही जी ऑफर लावली तुम्ही 1 रुपयामध्ये एक टी शर्ट, तर ही ऑफर कशी असणार आहे? किती रुपयाची खरेदी करायची का किती पण केली तरी?
आता मॅडम, आयडिया अशी होती की काहीतरी वेगळं करायचं होतं बदलापूरकरांसाठी. तर विषय असा आहे की आम्ही हा जो कॉन्सेप्ट बघितला की कुठेच झाला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही हा विचार करूनच केलाय की याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉफिट नाहीये. प्रॉफिट फक्त एकच असणार आहे, तुमच्या स्वागताचा, बस. कारण की आम्ही काय विषय माहिती का, आमचा स्वतःचा ब्रँड आहे शर्ट्समध्ये, जो की आम्ही श्री गणेश कलेक्शन म्हणून स्वतःचा ब्रँड याच्यामध्ये लेबल करतोय की आम्ही स्वतः बनवतोय आणि स्वतः बनवल्याने त्याच्यामुळे आम्हाला 350 रुपयाला द्यायला परवडतोय सर्व काही गोष्टी. तर 350 रुपयाला आम्ही शर्ट देणार आहे. तर कसं विषय असा आहे की तुम्ही काही शॉपिंग करा आमच्या शॉपमध्ये, 350 रुपयाला शर्ट घ्या किंवा 250 रुपयाला टी शर्ट घ्या की 750 रुपयाला पॅन्ट घ्या,
1 रुपयाला
हा, तर तुम्ही काही शॉपिंग करता आमच्यामध्ये तर तुम्हाला 1 रुपयाला, त्याच्यासोबत 1 रुपयाला एक टी शर्ट आहे, ते तुम्हाला फ्री भेटणार आहे. म्हणजे फ्री नाही, 1 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला.
फ्रीची किंमतची व्हॅल्यू नाही राहत, म्हणून 1 रुपयाला मिळणार आहे. अर्थात कशी आहेत 1 रुपयाचे टी शर्ट मिळणार आहे, आमच्या दर्शकांना बघायचे की ते टी शर्ट कसे आहेत.
तर विषय असा आहे की 1 रुपयाला टी शर्ट देणार आहे, पण ते आम्ही विचार केला की हलक्यातला नको, कारण की आता 1 रुपयाला टी शर्ट जाणार आहे तर सर्वांना वाटेल की असाच कोणताही असणार आहे. तर काही टेन्शन नाही आहे मित्रांनो. ही जी टी शर्ट समोर तुम्ही बघा, ठीक आहे, हा समोर तुम्हाला दाखवतो सर्व सॅम्पल.
हे मिळणार आहेत का फक्त 1 रुपयाला?
हा, हे सर्व जे सॅम्पल आहेत ना, हे सर्व आम्ही आमच्या स्वतःच्या मिलमध्ये बनवलेत. यांच्या होलसेलिंग रेट आहे ना, ते तुम्हाला होलसेल रेट शो नाही होते, पण मी आज पहिल्यांदा करणार आहे. यांची होलसेलिंग रेट आहे ना 380 ते 370 रुपयाची होलसेलिंग रेट आहे. आणि रिटेल प्राइस आहे ना, आमच्यासारखे जे रिटेल प्राइस आहे 450 रुपयाला विकतात आहे. ठीक आहे, तर हे टी शर्ट आहे ते तुम्हाला 1 रुपयाला मी खरेदीसोबत देणार आहे.
अर्थात बदलापूरकरांनो, ही संधी मिस करू नका, अजिबात नको. म्हणजे 250 रुपयाचं जरी तुम्ही काही शर्ट जरी घेतलं तरी फक्त 1 रुपयाच द्यायचा आहे आणि एका व्यक्तीला एकच मिळणार आहे. नाहीतर तुम्ही 100 रुपये घेऊन याल, तिथून पुढे 100 टी शर्ट आम्हाला द्या.
<laughs> नाही नाही मंडळी, ही गोष्ट नोट करा की एक ग्राहकाला एकच टी शर्ट भेटणार आहे खरेदीवरती.
म्हणजे काही फसवा फसवी अजिबात नाहीये इथे, कारण 1 रुपया टी शर्ट म्हटल्यावर खूप सारे कन्फ्युजन असतात. तर आता आम्हाला काही कलेक्शन जे आहेत ते बघायचे आहेत.
तर मंडळी बघू शकता तुम्ही आमचे कलेक्शन, जो की आमच्या स्वतःच्या ब्रँडमध्ये आहे. म्हणजे कसं माहितीये का तुम्हाला, मी 1% नाही अर्धा टक्काच दाखवणार आहे कलेक्शन, कारण की आमच्याकडे कसं माहितीये का, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग असल्या कारणाने आमच्याकडे खूप सारा माल आहे. म्हणजे एकदम लॉटमध्ये माल असतो एकदम आमच्याकडे, की एका साईजमध्ये जर तुम्ही आले बघण्यासाठी तर मी तुम्हाला एकाच साईजमध्ये 500 ते 1000 पीस एकाच साईजमध्ये दाखवू शकतो. मग एनी वे चॉईस, तुम्हाला जोपर्यंत चॉईस होत नाही तोपर्यंत आमची पोरं तुम्हाला शर्ट दाखवणार आहे.
बोलता बोलता पण खूप कलेक्शन जे दाखवतात.
हे बघू शकता, मी तुम्हाला बोललोय ना, मी तुम्हाला फक्त अर्धा टक्का कलेक्शन दाखवणार आहे की तुम्ही विचारच करू शकता, कारण की आमच्या शॉपच्या बाहेर पण एवढे पार्सल भरलेत ना बदलापूरकरांनो, बिंदास या तुम्ही. आमच्या श्री गणेश कलेक्शनचं जे स्वतःचा ब्रँड आहे ते आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करल्याने आमच्याकडे फुल क्वांटिटीमध्ये, म्हणजे बघू शकता की सर्व काही व्हरायटी आहे. बघा याच्यामध्ये शॉर्ट कुर्ता, ठीक आहे, आता येत्या दिवाळीमध्ये शॉर्ट कुर्ता, याच्यामध्ये तुम्हाला किती कलर पाहिजेत ना तेवढे कलर भेटणार आहे.
आता याची प्राइस कशी असणार समजा रॅन्डमली?
त्याची प्राइस हे बघा, जिथे आमचा स्वतःचा ब्रँड लागला ना मॅडम, श्री गणेश कलेक्शन, हा हे आमचे मॅन्युफॅक्चरिंग आहे ना, हे तुम्हाला काही घ्या याच्यातून, तुम्हाला हे सर्व कार्गो वगैरे शर्ट घ्या 350 फक्त आणि फक्त 350 रुपये फक्त.
तुमची मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे पण 350 ला देणार तुम्ही.
सर्व काय हे बघा, partywear shirt, partywear shirt खरेदी करायला जातात
आणि हेच जर आपण मॉलमध्ये वगैरे घ्यायला गेलो तर खूप महाग मिळतात.
मॅडम, ऑफकोर्सली आमचे सांगत नाहीये, आमच्या स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग शर्ट आम्ही दुकानदारांना सप्लाय करतो, ती लोक 550-600 ला विक्री करतात. ठीक आहे, कारण की आम्ही होलसेलर होतो, आमच्याकडनं ते विक्री करतात, ते चालणारच आहे. आता हे बघा, हे शर्ट आहे आमच्या दुकानदारांचा सिक्रेट तुम्हाला सांगत नाही मंडळी. आता हे सर्व शर्ट पार्टी वेअर शर्ट आहेत, याला बॉक्स पॅकिंग वगैरे मस्त केलं ना एकदम, तर मी सुद्धा 1000 रुपयाला आरामात विकू शकतोय.
ही रियालिटी आहे.
हा.
हे खरं.
पण हे जर सर्व शर्ट माझे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग पार्टीवेअर शर्ट पूर्ण अख्खा 350लाच भेटणार आहे ऑफकोर्सली.
आता हा जो पूर्ण पार्ट सांगितला तुम्ही, या साईडचे सगळे 350ला आहेत ना?
हे बघा, आता शॉप आहे ना आपला लिमिटेड आहे, त्याच्यामुळे आम्हाला लिमिटेड स्टॉक लावता आलाय.
हा,
आतमध्ये खूप स्टॉक आहे, बाहेर पण खूप पडलाय.
नक्की.
याच्यातून हे बघा, समोर जेवढे पण लावले सर्व 350 रुपयाला शर्टचे. बाकी तुम्हाला आणखी व्हरायटी दाखवतोय मी.
आता ही जी 1 रुपये शर्ट टी शर्टची जी ऑफर आहे ती एकच दिवस असणार आहे का?
मंडळी, ऑफकोर्स एकच दिवस नसणार आहे ते, फक्त दसऱ्याच्या दिवशी 1 रुपयाला टी शर्ट ती एकच दिवस असणार आहे. पण मंडळी, हे जे मी तुम्हाला सांगतोय ना की आमचं स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग शर्ट्स आहेत, हे तुम्हाला वर्षाचे 12 महिने भेटणार आहेत. मंडळी, आमचा कॉन्सेप्टच हे होय की आम्ही एकदम रिजनेबल रेटला माल देतो सर्व काय. 350 रुपयाला शर्ट भेटणार आहे आणि चांगल्यातला चांगला टी शर्ट तुम्हाला 250 रुपये आणि चांगल्यातली चांगली जीन्स जी की मार्केट रेट हमखास 800 ते 900 रुपयाला ते 650 रुपयाला भेटणार.
बघूया आपण, चला बघूया आता लगेच. वा, खूप सुंदर ऑफर सांगतायत सर आपल्याला.
हा,
चला सर, आम्हाला अजून काही कलेक्शन जे आहेत ते दाखवा. म्हणजे बदलापूरकरांसाठी आपण नेहमी जे आहे महिलांसाठी साड्यांचे कलेक्शन घेऊन येतो, पण मेन्स जे आहेत तुम्ही काही नाराज होऊ नका, बघा तुमच्यासाठी पण छान कलेक्शन घेऊन आलोय आज.
जी पाहिजे ती तोंडाने बोलायचं फक्त की आम्हाला प्रिंटेड शर्ट पाहिजे, पार्टीवेअर पाहिजे, पॅटर्न पाहिजे, हो, चेक्स पाहिजे, सर्व व्हरायटी भेटणार आहे तुम्हाला.
हेच बाहेर घ्यायला गेलं तर खूप महाग मिळतं सिरियसली.
हा, हे बघा पॅटर्न वाले शर्ट्स. आता हे पॅटर्न वाले शर्ट्स जर बोलायला गेले ना तर आत्ताच्या फॅशनच्या जमान्यामध्ये आता तर सांगायची गरजच नाही की किती रुपयाला मॅडम भेटतो हा. सर्व मुलांना माहिती आहे की हे सर्व शर्टसाठी 700 ते 800 रुपये खरेदी करावा लागतोच. आम्ही 350 रुपयाला देणार आहे. शर्ट बघा एकदम आयर्नलेस.
आणि हे फक्त कशामुळे? कारण तुमचं
हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्या कारणाने आयर्नलेस शर्ट हा कसा पण घाला तुम्ही, याला काही इस्त्री विस्त्री मारायची गरजच नाहीये. हे सर्व शर्ट म्हणजे टोटल व्हरायटी 350. हे बघा डबल पॉकेट जे काही बोलतो ना आपण कार्गो शर्ट, कार्गो शर्ट हा ते 350 रुपये सर्व काय. हे बघा पार्टी वेअर
आता आज कोणी आलं तर आज नाही मिळणार ना अजून, तयारी झाली आहे.
नाही मंडळी, कारण की आपलं कसं माहितीये का सरप्राईज आहे 2 तारखेलाच आहे, ते पहिलाच देणार आहे तर त्याच्यामध्ये काय महत्व राहणार नाहीये, त्याच्यामुळे आपण 2 तारखेलाच करू ओपनिंगच्या वेळेस.
आपण यांचं शॉप पण बघूया लवकरच बाहेर जाऊन. आणि सध्या जी आहे ती तयारी चालू आहे ना तुमची, अजून सध्या सेटअप सुरू आहे.
हो, आता चालू सेटअप चालू आहे, पूर्ण ऑलमोस्ट झाले आणि खूप काही बाकी आहे कारण की पार्सल भरपूर लावायचे आहेत बाकी.
खूप सुंदर. श्री गणेश कलेक्शन अर्थात गणेशाच्या नावाने जे आहे, श्री गणेशाच्या नावाने नवीन सुरुवात, एक मराठी पाऊल पुढे पडत आहे, उद्योजकांमध्ये पुढे पडत आहे म्हटल्यावरती आपण देखील मराठी तरुण उद्योजकाला नक्कीच भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे.
बरोबर मॅडम बोलले. आमचा पण उद्देश हाच आहे सर्व मराठी मंडळींसाठी तरी की आम्ही पण दाखवणार आहे की आम्ही मराठी माणसं सुद्धा कुठे कमी नाहीयेत बिझनेसमध्ये. आणि आम्ही 10 ते 15 वर्ष झाले आम्ही बिझनेस लाईन मध्ये काम करतोय आणि खूप सारे मंडळी आम्हाला भेटत असतात मराठी की खूप चांगले शाबासकी देतात, आमचे गावातले मंडळी शाबासकी देतात की तुम्ही बिझनेसमध्ये, आणि आम्हाला देखील दाखवायचं आहे की मराठी माणूस कुठे कमी नाही पडत आहे. कारण की आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, दादरला आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तिथे सुद्धा वर्कर लोक कामं करतात सर्व काय, आणि शॉप दोनच आहेत आमच्याकडे. पण आपण बी पुढे पुढे जाऊया. फक्त तुम्हा सर्वांच्या मंडळींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही पुढे जाणार आहे.
नक्कीच नक्कीच बदलापूरकर सपोर्ट करणार. 1 रुपया टी शर्ट म्हटल्यावर मी तर सकाळीच येणार आहे. 10 वाजता ओपनिंग झाल्या झाल्या पहिला नंबर.
तर आम्ही आम्हाला आमचं सर्व कलेक्शन तुम्हाला थोडं दाखवतो की आमच्याकडे हे बघा, कार्गो पॅन्ट भेटणार आहे. सर्व कार्गो पॅन्ट म्हणजे सर्व भेटणार आहे. कलर बघू शकता तुम्ही कार्गो पॅन्ट मध्ये. हे सर्व कलर, इंग्लिश कलर वगैरे सर्व काही गोष्टी आहेत.
जर एखादा छोटा मोठा बिझनेस जर चालू करायचा असेल तर त्यांना पण आपण सपोर्ट करणार.
मंडळी, तर आता एक सांगायचं तर तुम्हाला असं वाटेल की मी माझं स्वतःचं कौतुक करतोय, असं काही नाही मंडळी. विषय असा आहे की मी जेव्हा या बिझनेसमध्ये होतो त्यानंतर मी अजूनपर्यंत कमीत कमी 10 ते 15 लोकांना दुकान टाकण्यामध्ये सपोर्ट केलाय की जे माझ्याकडे आले होते. कारण की आपण पुढे जातोय ना, तर आपण आपल्या मंडळींना सर्वांना घेऊनच पुढे जायचंय, तरच आपली माणसं पुढे जाणार आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
हा, तर बिंदास तुम्हाला कोणाला शॉप टाकायचं असेल, कसं काय करायचं असेल, बिंदास मला भेटू शकता तुम्ही.
खूप छान, अगदी परफेक्ट जे आहेत आपल्याला तरुण उद्योजक या ठिकाणी बघायला मिळतात बदलापूरसाठी.
पुढे आपले टी शर्ट सुद्धा तुम्हाला दाखवतो जे की आपण देतो तुम्हाला.
चला पटपट आम्हाला कलेक्शन दाखवा आता फास्ट मध्ये आमच्या दर्शकांना. लोकेशन आपली आहे बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आलेलो आहोत, रमेशवाडी या परिसरामध्ये, स्टेशन रोडलाच आहे हे शॉप, त्यामुळे तुम्ही लवकर या सगळ्यांनी आणि व्हिजिट करा.
मंडळी, तर टी शर्ट मध्ये कलेक्शन दाखवतो. डाऊन शोल्डर टी शर्ट आहे, ठीक आहे madam. Down shoulder T shirt आहे, 450 रुपये रिटेल प्राइस आहे, 250 रुपयाला भेटणार आहे, ठीक आहे मॅडम. हा फुल मध्ये टी शर्ट बघू शकता, जे की खाली प्रॉपर ग्रिपिंग वगैरे असणार आहे, 250 रुपये.
तुम्ही अगदी तरुणाईची चॉईस घेऊन आलेले आहात.
आता एक नंबर, कारण की आता हे बघा, मी याचा ब्रँड दाखवत नाहीये, कारण की का माहिती का, बाकी दुकानदारांना खूप प्रॉब्लेम होणार आहे, त्याच्यामुळे ब्रँड दाखवत नाहीये. विषय असा आहे की हा लुपर्स फॅब्रिक टी शर्ट बोलतो, 500 ते 550, 450 रुपयाला एकदम रडून रडून कोणी दिला जर दिला, पण मी तुम्हाला 250 रुपये, म्हणजे आमच्या दुकानामध्ये काही भावतोल करण्याची काही गरजच नाहीये, कारण की 250 रुपयाला टी शर्ट आहे ना, एक कस्टमर येणार तर आमका 4 टी शर्ट घेऊनच जाणार आहे मॅडम.
गरजच नाही.
आता मॅडमला पण आम्ही 10,000 रुपयाची शॉपिंग करून देणार आहे इथे.
वा वा, मस्त मजा आहे बाबा माझी.
<laughs>
छान.
तर कॉलर मध्ये टी शर्ट सुद्धा आहे याच्यामध्ये, जे की आम्ही असं नाही की स्वस्तामध्ये देतोय की सर्व काही गोष्टी प्रॉपर करून देतोय, जे की ग्रीप चैन वगैरे. आणि या टी शर्टची फॅब्रिक बघू शकता 250 रुपयामध्ये. कलर व्हरायटी सर्व, म्हणजे जी दाखवतो ना तुम्हाला सर्व म्हणजे कलर व्हरायटी भेटणार आहे म्हणजे. हा, तर हे सर्व टी शर्ट्स मध्ये झाले. तर खूप सारे टी शर्ट आहेत. तर मॅडमांचा जास्त वेळ घेऊ शकत ना तर
खूप आहेत अजून चाललंय. जीन्स बघूया आपण आता, फॉर्मल जीन्स. हो, कारण आपण सगळेच कलेक्शन आता दाखवले तर तुम्ही कधी येणार या ठिकाणी व्हिजिटसाठी?
ऑफकोर्स. तर आम्ही आता जीन्स कडे बोलतो का. जीन्स मध्ये हे बघा, टोनिंग मध्ये जीन्स, जे की जीन्स आमच्याकडे आहे ना, स्टार्टिंग आणि एंडिंग एकच प्राइस आहे, कधी पण या, 750 रुपये फक्त, फक्त आणि फक्त 650 रुपये.
तर जीन्सची प्राइस कशी असणार? स्टार्ट मेन स्पेशल आहे आज.
आता याच्यामध्ये तुम्हाला सर्व व्हरायटी भेटणार. ही तरुणांसाठी आहे, जे की आपण सर्व कॉलेज स्टुडंट वगैरे घालतो, जे की टोनिंग वगैरे, ठीक आहे, पेन्सिल फिटिंग असणार आहे आणि एकदम फुल स्ट्रेचेबल मध्ये असणार आहे. हे टोनिंग सर्व जीन्स भेटणार आहे याच्यामध्ये. म्हणजे याच्यामध्ये सर्व व्हरायटी, असं नाही की तुम्हाला 750 रुपये कोणती दुसरी काय देणार आहे, सर्व व्हरायटी भेटणार आहे तुम्हाला. मी तुम्हाला बोललो ना की अर्धा टक्का तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण पिक्चर आहे आपल्याकडे.
नक्कीच.
हा.
चला, आता आपण बघत आहोत, खूप सारे कलेक्शन बघितले. जीन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर फॉर्मल सुद्धा आहेत, म्हणजे फॉर्मलचा फुल सेट देखील तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. हे बघा, या ठिकाणी पूर्ण जे आज सध्या अजून सेटअप चालू आहे. 2 दिवसांनी जेव्हा येणार तेव्हा रिअल जे आहे आपल्याला बघायला.
फॉर्मलचे तुम्हाला सॅम्पल दाखवतो. फॉर्मल मध्ये आमच्याकडे आता जे नवीन चालतेत ना, पीनट, ट्विल, बार्बी, हे सर्व फरारी वगैरे सर्व काही कपडे टोटली फॉर्मल मध्ये माझ्या अंदाजे माझ्याकडे 10 प्रकारचे कपडे आहेत, जे की सर्व तुम्हाला साईज 28 पासून तर 36 पर्यंत.
जर समजा एखादा सेट घ्यायचा असेल, पूर्ण फॉर्मलचा सेट, तर साधारणतः कमीत कमी किती पासून येईल?
सेट, पूर्ण सेट घेताय ना तर मंडळी कसं माहितीये का, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल पूर्ण सेट घेताय तर. तर असा सेट घ्यायची माझ्या अंदाजे I think गरजच नाही, कारण की ऑलरेडी आपण एक एक पीस एवढा कमीला देणार आहे ना, तर ते तिथेच खुश होणार आहे की आपण नंतर नंतर घेऊ, काय विषयच नाहीये. हा, तर सर्व 10 प्रकारची व्हरायटी याच्या फॉर्मल याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला. आणि मॅडम एक स्पेशल एक आहे की आमच्याकडे ना बिग साईज सुद्धा अवेलेबल आहे. हा, बिग साईज जे की हेल्दी असते ना त्यांच्यासाठी आमच्याकडे माहिती आहे का, आमच्याकडे 3XL 4XL shirt तुला भेटणार आहे.
हेल्दी असाल तर छान.
आणि जीन्समध्ये 38, 40, 42, तुमची रिक्वायरमेंट असेल तर 50 साईज सुद्धा भेटेल, काही विषय नाहीये, आम्ही स्वतः बनवून देणार आहे.
हा, मॅन्युफॅक्चरिंग असली ना की हाच फायदा असतो, जे पाहिजे तशी साईज कस्टमाइज करून मिळेल.
बरोबर.
खूप छान, मस्त.
आणखी एक तुम्हाला कॉटन मध्ये दाखवतो मॅडम, जे की फॉर्मलसाठी जे ऑफिशियल लोक वेअर करतात.
तुमच्या इथे जसं की तुमचं डोंबिवलीला पण शॉप आहे, सर्वात जास्त कुठला पॅटर्न सेल होतो? सर्वात जास्त
आमच्याकडे जास्तीत जास्त डोंबिवलीकरां तुमचे कोणते मित्र असेल त्यांना बिंदास विचारा श्री गणेश कलेक्शन, तुम्हाला हमखास आमच्या दुकानाचं नाव सांगतील, कारण की आम्ही फेमस आहोत फक्त आमच्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग मुळे, जे की 350 रुपयाला आम्ही सेल करतो शर्ट, 250 रुपयाला टी शर्ट देत असतो आणि 750 रुपयाला पॅन्ट.
350 मध्ये
हे तर तुम्हाला वर्षाचे 12 महिने भेटणार आहे. आणि आमचं आम्ही पेज ओपन आहे श्री गणेश कलेक्शन अंडरस्कोर बदलापूर, हा नवीन पेज ओपन झालाय, याच्यावरती तुम्ही फॉलो करून या. हा ठीक, तर याच्यावरती फॉलो करा तुम्ही. ही ऑफर नाही, हे आमचा रेग्युलर रेट आहे. हा, आणि याच्या अलावा सुद्धा तुम्हाला म्हणजे आमच्या पेजला फॉलो करून ठेवा, आमचे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, नवीन नवीन व्हिडिओ येत असतात.
रेग्युलर रेट आहे, बरोबर.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी ऑफर भेटणार आहेत. जसे काही आम्ही डोंबिवलीमध्ये आता हे 250 रुपये टी शर्ट देत असतो ना, की कधी कधी आम्ही ना ऑफर टाकून देतो की 1000ला तुम्हाला 5 भेटणार. हा, जे की तुम्हाला शर्ट्समध्ये, जीन्समध्ये म्हणजे स्पेशल स्पेशल ऑफर येत असतात आमच्याकडे, जे की तुम्हाला हर वेळेस 2 दिवसाला ऑफर नवीन नवीन भेटणार आहे. हे तर 350, 250 रुपये टी शर्ट, 750 हे तर रेग्युलरच भेटणार आहे मॅडम. त्याच्या अलावा आहे ना म्हणजे सतत ऑफर सुद्धा भेटणार आहे. हा आमचा पेज आहे, समोर बघू शकता.
हे बघा, यांचा पेज आहे इंस्टाग्रामचा. नवीन शोरूम आहे. आता काही दिवस, फक्त 2 दिवस राहिले अवघे आणि त्यानंतर जे आहे उद्घाटन सोहळा इथे पार पडणार आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेच इथे येऊ शकता आणि शॉपिंग करू शकता. फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये एक टी शर्ट तुम्हाला मिळणार आहे. काही पण खरेदी करा. 350चे टी शर्ट तुम्ही विश्वास नाही करणार, पण खरंच खूप छान आहेत. हेच टी शर्ट जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात, मॉलमध्ये गेलात, मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये गेलात तर फक्त प्रेस वगैरे करून त्याला लेबलिंग वगैरे करून मस्त बॉक्समध्ये ठेवतील आणि त्याची प्राइस 3 पटीने वाढणार आहे. पण आपले हे जे मराठी उद्योजक आहे त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे, स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे बदलापूरकरांसाठी अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला इथे जे आहेत कलेक्शन्स मिळणार आहेत. सर, काय बोलाल बदलापूरकरांना, काय आव्हान कराल? ओपनिंगच्या दिवशी भेट द्या, काय बोलाल?
मॅडम, आव्हान तर नाही करत आहे, फक्त तुमचा प्रतिसाद पाहिजे, तुमचा प्रेम पाहिजे आमच्याकडे, असाच हवाय प्रेम. कारण की तुम्ही प्रेम देणार तर आम्ही अजून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. तर आम्ही 350 रुपयाचा शर्ट तुम्हाला देणार, 250 रुपये टी शर्ट देणार, 750ची पॅन्ट देणार. तुम्ही फक्त आम्हाला प्रतिसाद पाहिजे, आम्ही आणखी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू.
अजून एक महत्वाचं, दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांना सुट्टी देखील राहील, खूप गर्दी देखील होऊ शकते. तुम्ही कोणी दर्शकांना, आमचे जे दर्शक बघून येतील त्यांना वापस नाही पाठवणार ना?
काही टेन्शन नाही, आमच्याकडे ऑलरेडी डोंबिवलीच्या शॉपमध्ये 10 स्टाफ आहेत आणि आम्ही पण 5-6 जण आहोत, कारण की आम्ही त्या दिवशी तिकडचे स्टाफ इकडे ऍडजस्ट करणार आहे. तर त्याच्यामुळे आम्ही त्या 10 ते 15 जण इथे काम करणार आहे. एवढ्या शॉपमध्ये कोणत्याही प्रकारचा कस्टमरला अडथळा येणार नाही, त्यांना प्रत्येक गोष्टीची सर्व्हिस वेळोवेळी भेटेलच.
धन्यवाद. मग तुम्ही सगळ्यांनीच या, व्हिजिट करा. आपण एकदा लोकेशन बघूया आणि त्यानंतर थांबूया. ठीक आहे. Grand opening
madam, ते आपले
हा दाखवायचंय? ठीक आहे, मग बघूया एक मिनिट कलेक्शन बघूया आपण. थोडेफार कलेक्शन राहिलेत, आपण ते बघूया आणि त्यानंतर मी तुम्हाला लोकेशन सांगते. बदलापूर पश्चिम रमेशवाडी या परिसरात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघत आहात ग्रँड ओपनिंग, उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. 1 रुपयामध्ये एक टी शर्ट मिळणार आहे तुम्हाला. 2 ऑक्टोबर तारीख लक्षात असू द्या सगळ्यांनी. टी शर्टची सुरुवात होते फक्त 250 रुपयापासून, म्हणजे 250 रुपयाची जरी तुम्ही खरेदी केली तरी तुम्हाला 1 रुपयाला एक टी शर्ट मिळणार आहे. ठीक आहे, कलेक्शन आहे सर.
हे असणार आहे क्युबन कॉलरमध्ये.
हे पण सेल होतात का खूप जास्त?
हो, खूप रिक्वायरमेंट असते यांची.
अगदी तरुणाईला आवडेल असे कलेक्शन इथे बघायला मिळत आहेत आपल्याला. तरुणाईलाच नाही तर सगळ्याच वर्गातले जे पुरुष आहेत त्यांना सगळ्यांना जे आवडणारं कलेक्शन आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला प्रीमियम सेगमेंटमध्ये शर्ट्समध्ये बघू शकता तुम्ही, जे शेडेडमध्ये चालू आहे सध्या, खूप रिक्वायरमेंट असते.
हे सरांनी वेअर केलंय त्या टाईप मध्ये आहे का?
हा, त्या टाईपमध्ये.
तर मंडळी, बरोबर विषय बोललाय, कारण की प्रत्येक कस्टमरला असे वाटेल की आमच्याकडे जे आहे ते आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग तेच विकणारे, असं काहीच नाहीये मंडळी.
हा,
तर आमच्याकडे बाकीचे म्हणजे जे प्रीमियम सेक्शन असणार आहे ते सुद्धा आमच्याकडे आहे, जे की पण टेन्शन नका घेऊ, प्रीमियमचं नावच नका घेऊ, कारण की का माहितीये का, प्राइस आमची एवढी लो असणार आहे ना मंडळी की तुम्ही विचार करा की प्रीमियम शर्ट देताय पण काय रेटने देताय, तुम्ही विचार करतच बसाल.
बाकी
प्रीमियम सेक्शन दाखवतो तुम्हाला एकदा, सर्व एकदम फॅन्सी मध्ये एकदम नवीन कॉन्सेप्ट मध्ये भेटणार आहे
नवीन बघत आहोत आपण.
लिनन फॅब्रिकमध्ये.
पूर्ण.
छान. इथला स्टाफही खूप छान आहे, कोऑपरेटिव्ह आहे. तुम्ही जरी गर्दी केली तरी तुम्हाला ते सगळे कलेक्शन दाखवतील या ठिकाणी.
खूप खूप. आणि आम्हाला पूर्ण 12 वर्ष धंदा करतोय तर आम्हाला सवय आहे की बिंदास तुम्ही या बघा, काही घेतलं नाही तरी सुद्धा चालेल, फक्त या तुम्ही एकदा व्हिजिट करा, आमचं कलेक्शन कसं आहे काही आम्हाला त्याच्यामध्ये कोणताही कंटाळा तुम्हाला दिसणार नाहीये आणि कोणतं हे नाही दिसणार. आमच्या चेहऱ्यावरती असं स्मित असंच दिसणार आहे तुम्हाला कधी पण या. हा, फक्त प्रीमियम कलेक्शन आमच्या बघा तुम्ही थोडे.
खूप कलेक्शन जे आहेत ते आपण बघत आहोत आता.
त्याच्यानंतर टी शर्टमध्ये बघू शकतो तुम्ही.
तुम्ही जाणार आहेत का?
टी शर्ट मध्ये प्रीमियम कलेक्शन थोडेसे बघू शकता तुम्ही, जे की हा एकदम ट्रेंडिंगच्या इश्यू मध्ये सर्व काय ट्रेंडिंग भेटणार.
वाव, आतापर्यंत आपण जेवढे कलेक्शन जे बघत आहोत ना ते सगळे कलेक्शन नवीन नवीन बघायला मिळत आहेत.
हँडवर्क आहे, समोरच्या कॉलर मध्ये पूर्ण हँडवर्क भेटणार आहे पूर्ण.
यांची हाय प्राइस असेल ना?
नाही मॅडम, तेच बोललो ना तुम्हाला की प्रीमियम सेक्शन असणार आहे नावासाठी, पण तुम्हाला एकदम कमीत कमी रेटमध्ये भेटणार आहे, जे की मी तुम्हाला रेट समोर शो नाही करणार आहे मंडळी. तर तुम्हाला यासाठी आमच्या शॉपमध्ये यावं लागेल, कारण की विषय असा आहे की आपण तरुण मंडळी आहेत आणि मराठी उद्योजक आहेत, ते कोणाच्या पोटावरती पाय देणं आणि कोणाला हे करणं आपल्याला आवडत नाहीये, कारण की आपण एकदम कमी रेटला विकणारे, बाकीचे शॉपवाले आहेत, आपले मित्रमंडळीच होणार आहे, काय विषय नाहीये, कारण की जे काय विकणार आहेत त्यांना त्यांचे विकण्यासाठी ठीक आहे सक्षम आहेत आणि आम्ही आमच्यामध्ये सक्षम आहेत, त्याच्यामुळे हे तुम्हाला शॉपवरती आल्यावरतीच म्हणजे पूर्ण प्राइसिंग शो होणार आहे. फक्त तुम्ही या, तुमचे मन जिंकण्यात येणारच आमच्या श्री गणेश कलेक्शन मध्ये.
खूपच छान, खूपच छान. नक्कीच या सगळ्यांनी. झाले आपले कलेक्शन? अजून आहेत ना?
हे डेनिममध्ये
सर्वात महत्वाचा कलेक्शन आताच्या वेळेला जो चालू आहे डेनिम कलेक्शन, जो की डेनिम मध्ये म्हणजे डेनिम टच मध्ये असतो, हा सुद्धा कलेक्शन आपल्याकडे भेटणार एकदम आमच्या रेटमध्ये, जो की आपण इथं स्वतः लिहिलंय, रेट तुमचा कपडा आमचा.
बघत आहोत.
हा रेट तुमचा, फक्त तुम्ही रेट ठरवून या की कोणता रेट पाहिजे, कपडा आम्ही देणार.
हे बघू शकता.
तर याची खासियत काय असते?
याची खासियत अशी आहे, हा, याची ह्या डेनिम टचची खासियत अशी मंडळी की तुम्ही हा टी शर्ट वेअर करताय ना, तर तुम्ही जर 6 महिने वेअर करता किंवा एक वर्ष वेअर करता, जेव्हा जुना होतो हा टी शर्ट तरी सुद्धा खूप चांगला नवीन वाटतो.
कलर
हा, तो एक खूप आहे ना असा नवीन वाटतो, म्हणजे जेव्हा आपण म्हणजे जुना झाला टी शर्ट ना तरी सुद्धा नवीन वाटतो असा टी शर्ट.
हेल्दी पण असतील तर त्यांना पण येणार आहे कलेक्शन.
हा, तर आम्हाला तुम्ही तुम्हाला मेन्शन केले की बिग साईज ज्यांना पाहिजे असेल ना तर बिग साईज सुद्धा भेटणार आहे आमच्याकडे. कारण
खूपच कलेक्शन आहे, किती बघणार आपण, खूप कलेक्शन आहे, खूपच छान.
खूप खूप कलेक्शन आहे. मी तुम्हाला पहिलेच बोलले की तुम्हाला अर्धा टक्का लावणार आहे. आणि जो बिग साईज साठी असताना मॅडम स्पेशली म्हणजे खूप त्यांचे म्हणजे खूप नाराज असतात की त्यांना मनासारखं कलेक्शन भेटतच नाही ऍक्च्युअली. ते कलेक्शन आपण बदलापूरमध्ये घेऊन आलोय. तुम्ही बिग साईज वाल्यांना बिंदास या, तुम्हाला कोणती साईज पाहिजे, 50 साईज पाहिजे या 4XL shirt पाहिजे का टी शर्ट पाहिजे, सर्व आपल्याकडे भेटेल.
सर, आपलं ऑनलाईन डिलिव्हरी पण चालू होतील काही दिवसांनी?
तर आता सध्याच्या वेळी ती व्यवस्था नाही केली आम्ही ऑनलाईन साठी. तर बघूया मंडळी, तुमचा प्रतिसाद असेल तर आम्ही ते सुद्धा चालू करू. तुम्हाला पहिला सांगितले की तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार तर आम्ही पुढे जाणारच आहे.
तर खूप सुंदर माहिती दिली सर, धन्यवाद. सगळ्यांनी नक्की यायचं आहे. 2 तारीख सगळ्यांनी लक्षात ठेवा. 2 तारखेला तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दसरा आहे 2 तारखेला, म्हणून तुम्ही सगळ्यांनी यायचंय. श्री गणेश कलेक्शन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. कुठे पडणार आहे, चला आपण तुम्हाला लोकेशन दाखवूया. आणि सध्या जे आहे आता आपण पहिलेच लाईव्ह करतो आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना इथे यायचंय आणि खूप सारी शॉपिंग करायची आहे. फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये टी शर्ट मिळणार आहे. 1 रुपयामध्ये एक टी शर्ट. हे बघत आहात तुम्ही, ही सगळी यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याचमुळे आपल्याला इथे जे पार्सल्स आहेत ते बघायला मिळत आहेत, स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे. लोकेशन मी तुम्हाला सांगते की नेमकं तुम्हाला यायचं कुठे आहे ते. हे बघा, श्री गणेश कलेक्शन, बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आहोत. काहीच टेन्शन घेऊ नका, स्टेशन रोड आहे, सरळ या आपल्या नदी साईडला जातो, तिकडे सरळ जो आहे तो रस्ता पकडायचा आहे तुम्हाला. समर्थ चौक पासून अगदी थोडस पुढे आल्यावरती लगेचच तुम्हाला मिळणार आहे आपलं श्री गणेश कलेक्शन. खूप धमाकेदार ऑफर लावलेले आहेत आणि ज्या वेळेला इतके छान ऑफर लागतात 1 रुपयाला एक टी शर्ट, त्यावेळेला असं वाटतं की काही फसवा फसवी आहे का, मिळेल की नाही, तर खरंच मिळणार आहे. त्यांनी जसं आपल्याला सांगितलं की ओपनिंग निमित्त आम्ही ही ऑफर ठेवलेली आहे म्हटल्यावरती कुठलीही फसवा फसवी इथे होणार नाही. ऑफर अगदी खरी आहे. जर तुम्ही व्यवस्थित ऐकलं तर तुम्हाला ऑफर नक्कीच समजेल. फक्त 1 रुपयाला एक टी शर्ट आहे. तुम्ही काही पण खरेदी करा, त्याच्यावर कितीही रुपयाची खरेदी करा, 250 रुपयाची जरी खरेदी केली तरी सुद्धा, आणि आहेत 250 रुपयाची खरेदी तुम्ही करू शकता. टी शर्ट्स आहेत ना आपल्याकडे, आहेत. आणि खूप सुंदर टी शर्ट जे त्यांनी ठेवले तिथे 1-1 रुपयासाठी खालचे टी शर्ट आहेत, तर ते तुम्हाला मिळणार आहे. काही थोडक्यात काही सांगाल आपल्या दर्शकांना?
एक सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्हाला विचार पडला असेल की 350 रुपयाला शर्ट देतो आम्ही, ते तुम्हाला असं वाटेल की लोकल शर्ट देतोय मंडळी, तर हे तुम्ही विचार करण्याचं सोडून द्या, कारण की तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगतोय की काय माहिती का आमचा मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून 350 रुपये देतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे माहिती आहे का मंडळी, हा जो 350 रुपयाला मी शर्ट देणार आहे याच्यामध्ये वॉशिंगची काही कंप्लेंट तुम्हाला झाली, कोणता कपडा कलर गेला, काही गेला, 100% जाणार तर नाहीये, पण काही गोष्टीचा अडथळा आलाच पीस टू पीस त्यांना रिटर्न दिलं जाईल. बिंदास घेऊन येऊ शकता आमच्या शॉपमध्ये. हा जो कपडा आहे ज्याचा कलर गेला, काही गोष्टी झाल्या, ते तुम्हाला आपल्या शॉपमध्ये पीस टू पीस रिटर्न केलं जाईल.
सर्व्हिस खूप सुंदर देत आहे तिथे. जर काही कलर केला वगैरे तर तुम्ही नक्की येऊ शकता, हक्काने येऊ शकता. आपल्या मराठी माणसाचं शोरूम आहे, हक्काने या आणि त्यांना सांगा की असा असा इश्यू झालेला आहे, ते तुम्हाला एक्सचेंज देखील करून देतील. पण तसं काही होणारच नाही अशी त्यांची गॅरंटी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा लाईव्ह आम्हाला नक्कीच सांगा. आणि 1 रुपया टी शर्ट घेण्यासाठी तुम्ही येत आहात ना, नक्की या, भेटूया दसऱ्याच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती. ओपनिंग सोहळा जो आहे पार पडणार आहे. अर्थात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्याला या ठिकाणी दिसते.
छत्रपती शिवाजी महाराज की
गणपती बाप्पा.
मोरया.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. फक्त 2 दिवस राहिलेत आणि 2 तारखेला सगळ्यांनी यायचंय. मग भेटूया याच ठिकाणी ओपनिंगच्या दिवशी, बघूया किती गर्दी होते ते. आणि लाईव्ह दाखवून या सर, अजून काही डिस्काउंट देणार का लाईव्ह दाखवून आले तर?
जे लाईव्ह दाखवून येणार आहे ना, तर मॅडम आता खूपच सारे डिस्काउंट दिले ऍक्च्युली.
तुम्ही या फक्त, तुम्हाला जे आहे टी शर्ट मिळणार आहे 1 रुपयाला. आणि नक्कीच या आणि व्हिजिट करा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. ठीक आहे.